हाय फ्रेंड्स, मी Nayana Vishwasrao. माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार. तर आज पूजा वगैरे करणार आहे, देवीची पूजा मांडणार आहे आणि मग जाणार आहे केंद्रामध्ये स्वामींच्या दर्शनाला आणि काही पूजेचं सामान वगैरे राहिले ते सुद्धा घेऊन येणार आहे. तर भेटूयात आता डायरेक्ट केंद्रामधून आल्यावरतीच.
तर लगेचच मी पूजा वगैरे करून घेतलेली आहे. तर पूजा करून लगेच मी जाणार आहे केंद्रामध्ये आणि मग काही सामान वगैरे घ्यायचं आहे ते घेणार आहे आणि येणार आहे लगेच घरी. तर चला जाऊयात आता केंद्रामध्ये.
तर फ्रेंड्स, मी आलेली आहे स्वामी समर्थ केंद्रामध्ये दर्शनासाठी. तर आज गुरुवार आहे, तर स्वामींचं दर्शन हे झालंच पाहिजे. तर चला जाऊयात आता केंद्रामध्ये.
तर आज गुरुवार आहे, तर मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे. केंद्रामध्ये तुम्ही पाहू शकता भरपूर गर्दी दिसते. तर आता आपण जाऊयात आतमध्ये श्री स्वामींचं दर्शन घेण्यासाठी. तर खूप प्रसन्न आणि छान वाटतं केंद्रामध्ये जेव्हा आपण येतो तेव्हा आणि स्वामींचं दर्शन घेतो तेव्हा अगदी खूप मस्त, खूप छान वाटतं. तर तुम्हा सर्वांना स्वामींचं दर्शन घडवते, तुम्हीसुद्धा स्वामींचं दर्शन करा. श्री स्वामी समर्थ. तर दर अमावस्येला कालभैरव अष्टक याग इथे होतो. तर इथे चालू आहे हा याग म्हणजेच होम कालभैरव अष्टकाचा.
तर आता गुरुवारच्या पूजेचं सामान किंवा जे काही पूजेचं साहित्य ते घेऊन मी लगेच जाणार आहे घरी. आणि आता आपण भेटणार आहोत काही वेळानेच घरी गेल्यानंतर. तर हे पहा, इथे बाहेरच औदुंबराला प्रदक्षिणा वगैरे घालायच्या, दर्शन घ्यायचं आहे आणि मग जायचं आहे घरी. तर आता भेटूयात डायरेक्ट घरी गेल्यावरच. तर घरी आल्यानंतर मला उशीर झाला होता, त्यामुळे मी पटकन सगळी पूजेची फटाफट तयारी करून घेतली. सगळं सामान जवळ आणून ठेवलं. गार्डनमधल्या झाडांची पानं फुलं सगळं काही आणलेलं आहे. कलश पाण्याने भरून घेतलेला आहे. सर्वप्रथम कलशाची पूजा करणार आहे आणि कलश वगैरे मांडून घेणार आहे आणि सर्व पूजा विधिवत करून घेणार आहे. पुस्तक वगैरे वाचणार आहे. तर आज मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आहे, शेवटचा गुरुवार आहे. तर एकदम छान व्यवस्थित अशी आपल्याला ही महालक्ष्मी देवीची पूजा करायची आहे. तर चला करून घेऊयात पूजा. तर मला आठवलं की मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार मी कधीपासून करायला लागले. तर मी गावाला होते, तर काकीसोबत तिने पूजा मला मांडायला लावली एकदा आणि तिच्याबरोबर नेहमीच मी गुरुवारचे उपवास धरायला लागले आणि हळूहळू काही अडचणी आल्या तर मीच पूजा मांडायची आणि मग पूजा करायची. तर असंच करून मला ही पूजा करण्याची सवय लागली. तर आजपर्यंत मी ही पूजा करत आहे. खूप प्रसन्न आणि फलदायी ही पूजा आहे. तुम्ही जर करत नसाल तर नक्की करा. मार्गशीर्ष महिन्यातले हे 5 गुरुवार किंवा 4 गुरुवार ही पूजा असते. तर खूप प्रसन्नदायी आणि फलदायी पूजा आहे, तर नक्की करा. तर माझी सर्व पूजा, नैवेद्य, दुधाचा नैवेद्य, त्याचबरोबर गणपती बाप्पांना गुळखोबऱ्याचा नैवेद्य दाखवून झालेला आहे आणि आता दुपार झालेली आहे. मला दुपारचा स्वयंपाक वगैरे करायचा आहे. तर 12च्या आत पूजा वगैरे मांडून मी स्वयंपाक करायला घेतलेला आहे. तर पटकन मटकीची मस्त भाजी, भात आणि नाचणीच्या भाकरी केलेल्या आहेत आज मी. आईंना आणि मला उपवास आहे, ह्या तिघांसाठीच मला स्वयंपाक करायचा होता. दुपारचा स्वयंपाक अगदी शॉर्टकटमध्ये झालेला आहे आणि आता मी मेथीची भाजी निसते, कारण संध्याकाळच्या नैवेद्याच्या स्वयंपाकासाठी मी मेथीची भाजी वगैरे करणार आहे. तर चला, मी 4 वाजता आता रेडी झालेली आहे आणि माझं पुस्तक वगैरे वाचण्याचं राहिलं होतं ते मी वाचून घेते. तर पुस्तक वाचून मग मी स्वयंपाक वगैरे करून घेणार आहे. तर फटाफट आज मी काय काय स्वयंपाकाला करणार आहे ते तुमच्याबरोबर शेअर करते.
तर हे पहा, इथे मी वरण लावलेलं आहे कुकरला, त्यानंतर पोळ्यांचं पीठ, मेथीची भाजी वगैरेची तयारी केलेली आहे. वरणाचा कुकर झाल्यानंतर पुन्हा मी भात लावून घेतला, मेथीची भाजी रेडी केली, इकडे डाळसुद्धा फोडणीला टाकली आणि पीठ वगैरे मी ऑलरेडी मळलं होतं, तर ते आता मस्त मऊ वगैरे करून फटाफट पोळ्यासुद्धा लाटून घेणार आहे. तर अशी माझी सगळी तयारी झालेली आहे आणि आता लगेच पोळ्यासुद्धा लाटून पूर्ण स्वयंपाक माझा रेडी होत आहे. तर स्वयंपाक रेडी झाल्यावर आता आम्ही करणार आहे आरती.
गोडाचा नैवेद्य शिरा केलेला आहे, वरण भात भाजीपोळी असा नैवेद्य मी अर्पण केलेला आहे देवीला.
तर माझ्या मैत्रिणी आलेल्या आहेत हळदी कुंकासाठी. आज मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे, तर हळदी कुंकासाठी आलेल्या आहेत माझ्या मैत्रिणी, तर त्यांच्या समवेत मी करत आहे आरती.
संकष्टी पावावे निर्वावी रक्षा.
तर शेवटच्या गुरुवारी मी हळदी कुंकासाठी सुवासिनींना बोलवत असते. तर माझ्या मैत्रिणी आलेल्या आहेत हळदी कुंकासाठी, तर 7 सुवासिनींना मी बोलवलेलं आहे हळदी कुंकासाठी. तर त्यांना हळदी कुंकू, त्यांची ओटी वगैरे भरणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही जर असं मार्गशीर्ष महिन्यातलं व्रत करत असाल तर नक्कीच मला कमेंट करून कळवू शकता आणि कशाप्रकारे तुम्ही उद्यापन करता हे सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. तर मी अशा प्रकारे अगदी साध्या पद्धतीने उद्यापन करत असते. देवीला अगदी साधा नैवेद्य असतो. आज मी शिऱ्याचा गोडाचा नैवेद्य देवीसाठी करणार आहे आणि सर्व माझ्या मैत्रिणींची ओटी भरून त्यांना हळदी कुंकू वगैरे देणार आहे. तर मैत्रिणी आल्यानंतर गप्पा गोष्टी करत कसा वेळ निघून गेला ते कळालंच नाही. तर आता कॉलनीतल्या ह्या तिघींच्या घरीसुद्धा गुरुवार त्यांनी केलेले आहे, तर त्यांच्या घरीसुद्धा मला हळदी कुंकाला जायचं आहे. तर फटाफट यांच्या ओट्या वगैरे भरून आता मी जाणार आहे पहिल्यांदा हर्षाच्या घरी. तर तिकडे गेल्यावरच आता भेटूयात.
अगं अगं थोडंच आहे.
मला ही म्हणे आता कुठं चालली?
घ्या घ्या, बसा बसा. मला थोडं तेवढंच आहे सगळं. घ्या काकू. उपवास आहे आता आपल्याला चालतंय, घ्या.
तर आता आम्ही हर्षा आणि पुष्पाच्या यांच्या घरी मस्त हळदी कुंकू केलं.
आणि मग आलो घरी. पायल आणि पुष्पा हळदी कुंकासाठी दोघी राहिल्या होत्या, तर त्यांचं हळदी कुंकू आणि दूध वगैरे देऊन झालेलं आहे. आणि लगेचच मी जाणार आहे उर्मिलाच्या घरी, तिच्याकडेही हळदी कुंकू आहे.
चला उर्मिलाच्या घरी आलो आम्ही.
या या या, welcome.
चला या ना.
हा गाडी आली.
चला आम्ही आले आता करुणकर काकूंच्या घरी.
तुम्ही ती नाही पाहिली मग?
तर माझ्या घरचंही हळदी कुंकू झालं, त्याचबरोबर मैत्रिणींच्या घरीसुद्धा मी हळदी कुंकाला जाऊन आले. तर फ्रेंड्स, तुम्हाला आजचा हा माझा ब्लॉग किंवा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड्समध्ये शेअर करा आणि समोरील बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओज ब्लॉगच्या नोटिफिकेशन मिळत राहतील.
तर फ्रेंड्स, आज मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार झाला. खूप छान मस्त झाला गुरुवार. पूजा वगैरे खूप छान झाली देवीची पण. सकाळी थोडं काम वगैरे आवरल्यानंतर मी स्वामींच्या दर्शनासाठी केंद्रामध्ये गेले. तिथे खूप छान दर्शन झालं आणि तिथे याग वगैरे चालू होते. आज अमावस्या असल्यामुळे याग असतात तिथे. तर मस्त तिथे स्वामींची सेवा किंवा दर्शन मस्त झालं, छान झालं. त्यानंतर काही देवीसाठी लागणारं सामान वगैरे मी घेऊन आले आणि मग पूजा वगैरे झाली आणि हे सगळं मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. तर त्याचबरोबर संध्याकाळी माझ्या मैत्रिणी आल्या घरी, तर मी त्यांना हळदी कुंकू दिलं. पण तुम्ही नोट केलं असेल ती हळदी कुंकामध्ये मी मैत्रिणींना पुस्तक वगैरे दिलं नाही, जरी उद्यापन किंवा शेवटचा गुरुवार असला तरी पण, कारण की ती पुस्तकं तशीच पडून राहतात त्यांच्याकडे, त्याची अवहेलना होऊ नये म्हणून मी पुस्तकं देत नाही. हे माझं ओपिनियन आहे, त्यामुळे मी पुस्तकं वगैरे वाटत नाही. हळदी कुंकू, फळ आणि ओटी आणि दूध वगैरे त्यांना थोडंसं देत असते. तर असंच मी दरवर्षी उद्यापन करत असते. तर तुम्ही कसं उद्यापन करता हे नक्कीच तुम्ही माझ्याबरोबर शेअर करू शकता. आणि त्यातल्या काही माझ्या मैत्रिणी होत्या, तर त्यांच्याही घरी मी हळदी कुंकासाठी गेले होते. हे सगळं मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे हळदी कुंकाचं. तर तुम्हाला जर माझा हा आजचा ब्लॉग व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड्समध्ये शेअर करा आणि समोरील बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओज ब्लॉगच्या नोटिफिकेशन मिळत राहतील. तर भेटत राहूयाच अशाच नवनवीन छान छान व्हिडिओबरोबर. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.